तर बघा, आता गेम घेतला तिकडं घरी आणि येता येता म्हणलं दुर्गासाठी ना 2-3 शेर. आता थंडी लय वाजते आणि वातावरण लय खराब आहे, दिवसभर थंडी वाजते. तिला म्हणलं फुलं बाहेरचं असं शर्ट घ्यावा. तर हा घेतलाय बघा शर्ट, बघू आपण येतोय का तिला.
तर आता आम्ही जाते खायच्या घरी गेम घ्यायला.
गाडी आणली. खड्डा बघा की खाली आहो. दुर्गा हसते, निरुपा रडते, गाडीवाल्या हसते. होय ग, दवाखान्यात पण न्यायची येताना ह्याला. बघ दाजी, हो बघ दाजी, कुठे चाललाय?
मग दाजी.
बंद करायची गाडीवर बंद कर. दिवसभर बघा दुर्गा किरकिर करत होते आणि आता खेळायला लागली. मगाशी तिला मी औषध पाजलं तापाचं आणि तिला खाली बसवती. खाली काय बसा ना दुर्गा, आत्या दिसल्या मग बसली खाली. मगाशी घरात गेल्यानंतर खालीच बसाना, उतरानाच खाली. म्हणलं चला आजीला हुडकू, तर तुम्ही चाला तिकडनं. मग अशी दिसलंच ना एवढं तू त्याच्या उलट्या राहिल्या का आत्या?
ओ मला तिकडं, ओ मला तिकडं.
हा, ह्याच्या उलट्या राहिल्या का?
हा, काय होते ते राहते ते कवा तर करते, कवा तर करते ती.
एवढ्याच्या शेंगा खाल्ल्या होत्या लय शेंगा. शिवाय भुईमुगाच्या शेंगा ताईंकडून आणलेल्या खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे जास्त झालं असं तिला गाडीत फिरल्याने झालं.
आणल्यापासून खाते ती कुडू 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 उंदरावणी खाते.
हा, म्हणून मी लपून ठेवल्या. तिला लय देत नाही तरी खाते.
आमच्या तर लांब मी तर वर फिरून वर ठेवले ते त्यांना गवाय नाही सारख्या.
काय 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 पिवडे पिवडे पिहू मांडीवर बसते ती, ती मग तिला पण बसायचं असं त्याच्यामुळे तशी करते.
पिऊ. होय. आज नाही आली हो काही पण ती जेंडर मेंढर आहे ती माझ्या.
काल तर घर नाही येताना काही एवढं घेतला नाही. आता म्हणलं थोडासा घ्या.
आता म्हणलं हिने घालावा ह्यांचे लेकर आई बापापाशी द्यावा आणि हे करावं म्हणलं.
आता आलोय घरी आणि ह्यांनी सांगतात एवढं कसा घ्यायचा, भाऊजींना सांग घेतात का दुसरा घेतात काय माहिती नाही, कारण आता टाइम नाही, 5:30 वाजून गेल्यात.
यायचं का तुम्हाला? तुम्हाला मोबाईल मध्ये यायचं का? व्हिडिओ मध्ये? व्हिडिओ मध्ये यायचं का?
<laughs>
या फिरायला. मी ह्यांना म्हणते म्हणावं चला फिरायला, हे लेकर लेकर करते म्हणायचं. ह्यांना काय सुधारतं का नाही दुसरं काय बोला काय
ह्या आजी आल्यात. कुठं राहता हो तुम्ही? कुठं राहता?
इथं राहतोय कलपशी.
नाही का आमच्या आत्यावर जाता का चलत फिरायला?
किती इथं हे ही बिल्डिंग बांधायलेत ना, त्याच्या पलीकडल्या बाजूला.
हा,
हा, बोला अजून काय बोलायचं ते.
आत्यांची मैत्रीण आहे ना आत्या?
काय बोललं का मैत्रीण लगेच होतं का?
<laughs> होय की.
बोलाच आई बाई साई काय तर म्हणायचं बोलायचं.
चलायला जात असता की संकट, चलायला जात असता का त्या नाही तर?
हा हा नाही अशी गाठी पडल्यावर कुठं गाठ पडली तर मग गणपतीच्या मंदिरापाशी, कुठे बाकड्यापाशी, कुठे वाटणी नजर पडल्यावर होय एकामेकाच्या घरी कशाला माणूस जाते?
होय का?
हा
घरी कोण कोणाच्याच नाही, तिथंच बसल्यावर बोललेलं तेवढं.
हा, बाकडा बसतात सगळेजण चलत चलत.
हा तिथं बसून बोलल्यावर बोलतोय. बोला तुम्हाला काय बोलायचं असलं अजून तर.
काय बोलले आता तुम्ही?
<laughs> ह्यांना चला मग ती म्हणा चलायला तर म्हणतात की लेकर ती लेकर सोडून ये नाही ती, असं काय तर बोला की.
चला की, चला की फिरायला जाऊया जरा, फिरून यायचं तेवढंच आपलं देवाला या करमणूक होत्या या
<laughs> लेकर
आता घरी ह्यांची घरी शूटिंग चालली होती.
होते.
पोरगी मी कवा गेली 4 वाजता घेऊन गेली. तिथं बसल्या होत्या 2-3 बाया. मग त्या बाया गेल्या उठून आणि मी आली इकडं. मग आता ही आली घरी. म्हणलं आता लेकर हा
ही कुठे जाते?
पिवड्या आतमध्ये गेले आणि ह्यांनी घेतली वाटतं, रडायला लागले तिकडनंच वरडत आलं होतं ह्यांनी.
काय करायचं?
काय झालं रडत वरडता आला तुम्ही?
ती पळत एका इथं आली, तिला वाटलं कोण नाही, मी पुढे दिसली, ब्रेक दाबला तिने.
ती नाही पळत आली. दुर्गा पिवडे आली होती आणि तुम्ही तिकडनं पिहू पिहू करत आला आणि ती रडायला लागली.
ती मला बघून तिने ब्रेक मारला.
हा, ब्रेक मारला.
म्हणलं मोठं मोठं खेळताय, जा की, घे की.
लेकरं काय करतात आत? हा, काय करतात?
खेळायला खेळ खाते.
काय करतात काय माहिती. इकडं सागर हा शंभू पण आता दिसला होता. तर बघा आता गेम घेतला तिकडं घरी आणि येता येता म्हणलं दुर्गासाठी ना 2-3 शर्ट घ्यावा आणि ओमला पण बघा, कारण आता थंडी लय वाजते आणि वातावरण लय खराब आहे. दिवसभर थंडी वाजते आणि पाऊस पण येतो आणि सगळं हे जे कपडे ना एकदम हाप येतं आणि जास्त करून ना तिची सगळे कपडे हाप होतं. तिला म्हणलं फुलं बाहेरचं असं शर्ट घ्यावं, असं ते शर्ट सारखं आहे ना राजू. तर बघा असं म्हणलं आता.
हे काय ह्याच्या वांग आणि हे काय?
तर हा घेतलाय बघा शर्ट, बघू आपण येतोय का तिला. तर माझ्या आधी चढायला लागली, म्हणलं तिला एकदा घालून बघावं. तर दाखवते दुर्गा तुम्हाला. मग तुला कसं घ्यायचं? घालून बघू आपण येतोय का मग आणखीन घ्यायला. हा? आता बघा तुम्ही दुर्गाला शर्ट घातलाय आणि मापात बसतोय,
असू दे, असू दे.
पण सेट येईल त्याचं स्वेटर पॅन्ट.
थोडा वाढत्या अंगाला थोडासा मोठाच घेतला, म्हणलं परत पण होईल म्हणजे रोज वापरण्यासाठी.
असू दे, असू दे.
पण ह्यांनी म्हणतात की लाल लोक घरी आहे, तर मी तो जुना झाला आणि तो मी टाकून दिलाय, तरी तसं करताय.
बरं राहू दे, लाल आणि काळा घे, दोन घे. असू दे दोन.
छान दिसतोय उलट, मळखपा पण आहे आणि असा हे
अजून घेऊ.
ही एक घ्या.
काळा ब्लॅक कलरचा
ही वाला एक घ्या.
नको.
आहे ना हो? ब्लॅक कलर ध्यानात नाही
हा, ब्लॅक असू दे.
ब्लॅक चांगला आहे की उलट.
त्याच्यामुळे विचारलं असं. तिकडं आणखीन एक घ्या की.
ब्लॅक असू दे.
ती हाताची घडी किती छान घातली
ती बघते की स्वतःला.
बघा की कशी बघते आरशात ती. मोडले हाताची घडी तिने. दुर्गा काय हुडकते, काय हुडकते दुर्गा? छोट्या छोट्या पॅन्टी हुडकते आणखी. हाय दुर्गा, ए पिल्लू हो ए, अगं त्यात बनेल बनेल. हे बघा की काय दाखवायला लागले. ओके तर का का किती छान छान आहे.
माव आहे का? मम्मा, माव आहे.
हा मऊ आहे, हा मऊ आहे, स्टोल आहे. हा दुर्गा सगळं दुकान आता चेक करायला लागले.
गरज दाखव.
ब्लॅक ब्लॅक.
ई ई बघू, ई इकडं कर, ई ई करतीया, आणखीन हात घालते. इकडं कर दुर्गा. हा पण घेतला बघा, घालून बघितला तिला.
उभा कर ना तिला.
कशी दिसते दुर्गा उभा राहा.
उभा राहा. हात असं कर वर वर कर.
असं असा बाय बाय कर.
अयो किती छान दिसते दुर्गा.
मला पप्पा काहीतरी.
बारका नाही ना वाटत?
नाही, मापात उलट वाढते अंगाला भारी. दुर्गा इकडं बघ की, दुर्गा दुर्गा कुठंच काढून द्याय नाही ते.
ते अजून कुठला घेतलाय? अजून आहे का वेगळं?
का आपलं कपाट नाहीये इथं. हे काय करते राधू? काय खरं नाही गाड्या, कशी करायला लागले. मी किती 4 वेळा झालं उचलून ठेवते हे सगळं आणि आणते आणि इकडं फेकते. कपाट असल्यासारखंच करायला लागले इथं दुकानात. दुर्गा होय व, अ होय व, दुर्गाला कामाला ठेवायचे काय दुकानात?
हो ना, हा मॅडम, लय बारीक वाटतोय ना?
लय भारी काम करेन, सगळं इथलं घेते दुर्गा आणि इथं आणून टाकते.
नाही वाटत.
सगळं सुट्टा आणून टाकायला लागले सुट्टे कपडे.
हो बरा.
कशी करते बघ करायला. नाही आणून दिला की रडते.
ऐक.
तीच घेतलं होतं आता तसं.
लावून
हम्म.
कुठं निघाली?
आरशात बघा.
ए दुर्गा काय करायला लागली? तुला कशाला हे किती हलवते कॅमेरा?
प्रियंका, हा छान आहे, छान.
हा जा की.
हा?
मम्मी दुर्गा बघ काय पण करते या.
हा तिकडं पण जाते, लय चुरू चुरू करते हे. बस ग.
चल.
ओमला उचल तिकडं. हाय.
दुर्गा काय करते? आकळ करते.
काय हिला करावं ग? कपाट असला काय घरचं कपाट नाही. हसते पण रडायची नाटक.
ए ए ए पोरे.
हा, काळा गुलाबी घेतला. हा, ते
असं हाना, असं हाना, असं हाना.
मम्मी आता बाहेर जाईन.
नाही जाते बाहेर, कपडे उचकते सगळे.
हा बारका
बघू आमडा इकडं बघू.
वन टू करायचं ना.
हा घेतला ना पहिला, तिथं एक टाकला.
अयो कसली पॅन्ट.